उद्या आहे पौष पौर्णिमा. शाकंभरी नवरात्र ही सुरू आहे आणि आता उद्या पौष पौर्णिमा आहे, तर शाकंभरी नवरात्रीचा समाप्तीचा दिवस आहे. तर या दोन हजार सव्वीसमध्ये नवीन वर्षामध्ये सत्यनारायण पूजा आपण जी दर महिन्याच्या पौर्णिमेला करतो, तर ही सत्यनारायण पूजा आपण कधी करावी? दोन तारखेला करावी का तीन तारखेला करावी? नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सर्वांचं आपल्या चॅनलवर खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करो, स्वामींच्या कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते मी आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या तीन जानेवारी दोन हजार सव्वीस वार आहे शनिवार. या दिवशी आहे शाकंभरी पौर्णिमा म्हणजेच पौष पौर्णिमा. अतिशय खूप महत्त्वाचा हा दिवस आहे आपल्यासाठी, आपल्या सेवेसाठी. तर आपण जे दिंडोरी प्रणित स्वामी समर्थांच्या केंद्रानुसार दर महिन्याच्या पौर्णिमेला सत्यनारायण पूजा आपण आपल्या घरच्या घरी अगदी साध्या सोप्या पद्धतीने करतो, तर ही सत्यनारायण पूजा आपण कशी करावी, कधी करावी आणि किती तारखेला करावी आणि उपवास कसा करावा, कोणत्या दिवशी करावा, दोन तारखेला करावा का तीन तारखेला करावा, तर या संदर्भात आज संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. अतिशय थोडक्यात माहिती तुम्हाला मी सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि चॅनलवरती तुम्ही, तुम्ही नवीन असाल, पहिल्यांदा आपले व्हिडिओ पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून आपले दररोजचे जे नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला आपल्या एक लाईक, एक कमेंट नक्की करा. तर आता ही सत्यनारायण पूजा आपण सगळे स्वामी भक्त करत असतो, दर महिन्याच्या पौर्णिमेला आपण करत असतो. पण आता बघा, हे नवीन वर्ष आहे, इंग्रजी नवीन वर्ष आहे दोन हजार सव्वीस, तर तुम्हाला आता एक नवीन संकल्प करायचा आहे, कारण दोन हजार पंचवीस हे वर्ष संपलं आहे, आता दोन हजार सव्वीस हे सुरू झालेलं आहे. तर नव्याने आपल्याला आपली सेवा करायची आहे, सत्यनारायण व्रत हे नव्याने करायचं आहे. आणि बघा, पूर्ण तुम्ही या एक वर्षामध्ये दोन हजार सव्वीसमध्ये बाराही महिने तुम्ही जर हे व्रत केलं, पूजा केली सत्यनारायणाची तुमच्या घरामध्ये, तर सांगते तुम्हाला तुमच्या आयुष्यात खूप असे छान अनुभव तुम्हाला बघायला मिळतील. तर पूर्ण वर्ष म्हणजे बारा महिन्याच्या आधीच तुम्हाला हळूहळू अनुभव तुम्हाला जाणवेल की आपल्या घरामध्ये आपल्या ज्या काही अडचणी होत्या ते सगळे काही आपले प्रश्न हे मार्गी लागत चाललेले आहेत आणि घरामध्ये सुद्धा धनधान्य हे टिकत चाललेलं आहे, पैशामध्ये सुद्धा वाढ होत चाललेली आहे. आपल्या घरामध्ये लक्ष्मी हे अखंड राहतच नव्हते, आता राहायला लागलेली आहे, पैसा टिकतोय घरामध्ये. जे काही आपण अन्न घरात शिजवतो तर ते अन्न आपण खाल्ल्यावर काय होतं तर एक मनशांती लाभते. म्हणजे असे अनुभव तुम्हाला बघायला सुंदर असे मिळते. त्यामुळे ना प्रत्येक बघा आपल्या घरामध्ये प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला आपल्या घरामध्ये सत्यनारायण हे झालंच पाहिजे. कारण कसं असतं ना, तुम्हाला सांगते, आता बघा मकर संक्रांत असते किंवा असे काही विशेष असे दिन असतात नाही का, शुभ योग असतात, त्या दिवशी आपण करायचीच असते सत्यनारायण पूजा आपल्या घरामध्ये. पण जर तुम्ही दर महिन्याच्या पौर्णिमेला जर सत्यनारायण करायला सुरुवात केली, आता जे स्वामी भक्त करतात, आता मी सुद्धा करते, मला सुद्धा खूप छान असे अनुभव आलेले आहेत आतापर्यंत, तेच तुम्हाला मी सांगते की तुम्ही सुद्धा करत नसतील तर करायला सुरुवात करा. आणि आता जे करतात त्यांना माहीत आहे किती छान असे अनुभव बघ-, बघायला मिळतात आपल्याला.
तर खरंच या सत्यनारायण पूजेचा अनुभव आहे म्हणजे आहेच, त्यामुळे तुम्हाला सांगते तुम्हीसुद्धा करत नसाल करायला सुरुवात करा. आता जे रेग्युलर करतात त्यांना माहीत आहे, पण जे नव्याने करत असतील त्यांच्यासाठी मी हा खास व्हिडिओ केलेला आहे. तर बघा, तर तुम्ही पहिल्यांदा करत असाल नाही सत्यनारायण पूजा, तर बघा ही पूजा मांडणी कशी करायची असते. अतिशय काही नाही, साधी सोपी पूजा मांडणी करायची असते, काही लागत नाही. फक्त आपल्या घरातले जे धान्य असतात, तांदूळ गहू ते लागतात, विड्याची पानं लागतात. तर या संदर्भात संपूर्ण माहिती आहे, व्हिडिओ आहे आपल्या Swami seva Smita यूट्यूब चॅनलवर, तुम्ही व्हिडिओ चेक करा, नाहीतर मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या व्हिडिओची लिंक देते, तुम्हाला समजून जाईल की आपल्याला पूजा मांडणी कशी करायची असते. तर आता बघा तुम्हाला सांगते की सत्यनारायण पूजा आपण दोन हजार सव्वीसमध्ये जानेवारी महिन्यामध्ये कधी करावी, दोन तारखेला करावी का तीन तारखेला करावी ते सांगते. तर आता पौर्णिमा तिथी ही कधी सुरू होत आहे, तर दोन तारखेला सुरू होत आहे. म्हणजे बघा दोन जानेवारी दोन हजार सव्वीस वार आहे शुक्रवार, या दिवशी म्हणजे आजच संध्याकाळी प्रारंभ होत आहे पौर्णिमेला. पौर्णिमा तिथी ही सहा वाजून चोपन्न मिनिटांनी सुरू होत आहे आणि दुसऱ्या दिवशी तीन जानेवारी दोन हजार सव्वीस वार आहे शनिवार, म्हणजे या दिवशी शाकंभरी पौर्णिमा आहे, पौष पौर्णिमा. तर पौर्णिमा समाप्ती होणार आहे तीन वाजून तेहतीस मिनिटांनी. त्यामुळे आपल्याला बघा सत्यनारायण पूजा ही शनिवारी करायची आहे तीन तारखेला, या दिवशी प्रदोष काळामध्ये आपल्याला करायची आहे. आता तुम्ही बोलाल की ताई पौर्णिमा समाप्ती ही तीन तारखेला होते शनिवारी तीन वाजून तेहतीस मिनिटांनी दुपारी संपते, तर आता पूजा कशी करायची? तर कारण बघा तुम्हाला सांगते याचं की ही पौर्णिमा जी आहे ती सूर्याने पाहिलेली आहे, त्यामुळे आपल्याला बघा हिंदू धर्मानुसार उगवत्या सूर्याच्या वेळेस जी तिथी असते ती ग्राह्य धरली जाते. त्यामुळे आपल्याला सत्यनारायण पूजा ही तीन तारखेलाच करायची आहे शनिवारी. आणि त्या दिवशी शाकंभरी नवरात्रीचा बघा समाप्तीचा दिवससुद्धा आहे, तर शाकंभरी नवरात्रसुद्धा आपल्याला ही साजरी करायची आहे पौर्णिमेची. तर त्या संदर्भात सुद्धा व्हिडिओ आहे आपल्या चॅनलवर की शाकंभरी पौर्णिमा ही कशी साजरी करावी आपण, तर तुम्ही एकदा व्हिडिओ चेक करून घ्या म्हणजे तुम्हाला समजेल. तर उद्या असं आपल्याला भरपूर अशा सेवा करायच्या आहेत पौर्णिमेच्या. पौर्णिमेला ज्या काही आपण सेवा करतो, तर आपण आतापर्यंत ज्या काही आपण सेवा करतो पौर्णिमेला, आपल्या कुलदेवीची सेवा, परत श्रीयंत्रावर कुंकुमार्चन, अन्नपूर्णा मूर्ती असेल तुमच्याकडे तिच्यावर कुंकुमार्चन करायचं आहे, परत कुलदेवीची मूर्ती असेल तुमच्याकडे तिच्यावर सुद्धा कुंकुमार्चन करायचं आहे, अभिषेक करायचा आहे. तर असे काही आपण जे काही सेवा करतो, सत्यनारायण पूजा करतो, त्या सगळ्या सेवा आपल्याला करायच्या आहेत पौर्णिमेलाच. आणि आता पौर्णिमेचा उपवास जो असतो तो आपण कधी करावा? सत्यनारायणचा उपवास आता बरेच जण करतात, कोणी फक्त पौर्णिमेचा करतात म्हणजे कुलदेवीचा, म्हणजे जो तो आपल्या याच्यानुसार उपवास करत असतो पौर्णिमेचा. तर हा उपवास आपण कधी करावा, दोन तारखेला करावा का तीन तारखेला करावा? तर आपल्याला हा पौर्णिमेचा उपवास तीन जानेवारी शनिवारीच करायचा आहे. तर पौर्णिमा प्रारंभ हा दोन तारखेला होत आहे, पौर्णिमेला सुरुवात ही सायंकाळी होत आहे, त्यामुळे आपल्याला दोन तारखेचं काही महत्त्व नाही. फक्त आपल्याला तीन जानेवारीला शनिवारी शाकंभरी पौर्णिमा आहे, त्याच दिवशी आपल्याला सगळी सेवा सत्यनारायण करायचं आहे. तुम्हाला आता समजलं असेल. आणि आता सर्वात महत्त्वाचं बघा, हे सत्यनारायण आपण दर पौर्णिमेला प्रदोष काळामध्ये करत असतो.
तसंच तुम्हाला या प्रदोष काळामध्येच म्हणजे संध्याकाळी पाच ते सातच्या दरम्यान तुम्हाला हे करायचं आहे. आणि आता बघा, या शाकंभरी नवरात्रीमध्ये अठ्ठावीस तारखेला शाकंभरी नवरात्री सुरू झालेली होती आणि आता तीन तारखेला म्हणजे शाकंभरी पौर्णिमा आहे, तर त्या दिवशी नवरात्रीचा समाप्ती दिवस आहे शाकंभरी नवरात्रीचा. तर तुम्हाला बघा शक्य झालं नसेल कुलदेवीची सेवा या नवरात्रीमध्ये सात दिवसांमध्ये करणं शक्य झालं नसेल तर काही हरकत नाही. तुम्ही सगळी ही सेवा म्हणजे आपण जी काही सेवा करतो कुलदेवीची, दुर्गा सप्तशती ग्रंथाचं आपण पारायण करतो ना, तर हे पारायण तुम्ही उद्यासुद्धा म्हणजे पौर्णिमेच्या दिवशी शनिवारीसुद्धा करू शकता. दुर्गा सप्तशतीचं पारायण करू शकता, नवार्णव मंत्राची माळ जपू शकता आणि त्याच्यासोबतच सिंधकुजिका स्तोत्रमचं सुद्धा तुम्ही पठण करू शकता. म्हणजे आपल्या ज्या काही सेवा असतात कुलदेवीच्या नवरा नवरात्रीमध्ये आपण करत असतो ते तुम्हाला शक्य झाले नाही तर तुम्ही त्या सेवा सगळ्या पौर्णिमेला केल्या तरी चालेल. एक तरी तुम्ही पारायण करू शकता दुर्गा सप्तशती ग्रंथाचं, एक जरी केलं तरी चालेल, पण करा, ते महत्त्वाचं आहे. तर सत्यनारायणपूजा ही अतिशय खूप महत्त्वाची आहे आपल्या आयुष्यामध्ये तरी. त्यामुळे तुम्हाला सांगते, तुम्ही जर करत नसेल तर करायला सुरुवात करा. आता जे करतात त्यांना माहीत आहे. तर बघा, तुम्हाला अजून एक फायदा सांगते. ज्यावेळेस आपण सत्यनारायणपूजा करतो त्यावेळेस तुम्हाला मी आधी सांगितलं की आपल्याला काय फायदे होतात. आपल्या घरामध्ये काही अडचणी असतात, ते सगळे प्रश्न आपले मार्गी लागतात. त्याच्यासोबतच आपण जे काही धान्य वाप वापरतो आपल्या याच्यामध्ये सत्यनारायणच्या पूजेमध्ये गहू तांदूळ वापरतो ना, तर त्यावेळेस बघा काय होतं, आपण जे काही धान्य आणतो विकत, बाहेरून आपण विकत आणतो, तर त्याला किती जणांचे हात लागलेले असतात. पण ज्यावेळेस आपण हे धान्य जे असतं गहू तांदूळ आपण पूजेमध्ये वापरतो, सत्यनारायणाच्या पूजेमध्ये वापरतो, त्यावेळेस ते पवित्र होतं. तर सत्यनारायण पूजेमुळेच बघा हे धान्य पवित्र होतं आणि आपण ते धान्य आपल्या धान्यामध्ये टाकतो, त्यामुळे आपली वाढ होते. आपल्या घरामध्ये येणं धनधान्याची कधीही कमतरता आपल्यालाही भासत नाही, आपली प्रगतीसुद्धा होते, सगळे प्रश्न आपले मार्गी लागतात. त्यामुळे बघा सत्यनारायणपूजा हे दर महिन्याच्या पौर्णिमेला हे झालंच पाहिजे, हे याचं कारण आहे. तर आता तुम्हाला समजलं असेल तर, आणि जरी तुमचे काही प्रश्न असेल, काही समस्या असेल तर आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्की करा, मी रिप्लाय देईल. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा तरी आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा अजून केलं नसेल तर, आणि कमेंट करायला मात्र विसरू नका, एक कमेंट नक्की करा. तर आपण दररोज अशाच नवीन व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. तर आजचा व्हिडिओ मी आपल्या स्वामी समर्थ महाराजांनी रुजू करते आणि इथं सांगते धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.